दरवर्षी पत्रकार दिनाच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पत्रकारांचा सन्मान न विसरता केला जातो. यावर्षी देखील मनसेचे राज्य सरचिटणीस आणि माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी खेडमधील सर्व पत्रकारांचा शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन सन्मान केलाय. खेड शहरातील राजवैभव पतसंस्थेच्या कार्यालयामध्ये खेडमधील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. वैभव खेडेकर यांच्या हस्ते खेडमधील पत्रकार सदानंद जंगम, देवेंद्र जाधव, किशोर साळवी, श्रीकांत चाळके, ज्ञानेश्वर रोकडे, गोविंद राठोड, नंदेश खेडेकर, चंद्रकांत बनकर, उत्तम कुमार जैन, सिद्धेश परशेट्टे, विनय माळी, इक्बाल जमादार, सागर आंजर्लेकर या सर्वांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय. तसेच पत्रकारांचं निरोगी आयुष्य लाभो तसेच त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांना उत्तम यश मिळो अशी अपेक्षा यावेळेला वैभव खेडेकर यांनी व्यक्त केली आहे.
पत्रकार दिन आणि या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केले आणि या विनंतीला मान देऊन आपण सर्व इथं आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिवस आणि दर्पण हे त्यांनी सुरू केलं वृत्तपत्र, म्हणून आपण हा दिवस आज मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. आपण माझ्या राजकीय आणि सामाजिक प्रवासामध्ये प्रत्येकजण माझा एक पैलू ठरलेला आहे. माझ्या राजकीय वाटचालीमध्ये अनेक चढउतारांचे आपण साक्षीदार आहात. आपली देखील पत्रकारिता मी जवळून पाहिलेली आहे, सुरुवात पाहिलेली आहे, मध्य पाहिलेलं आहे आणि उंच शिखरावरती गेलेलं आपण सर्वांना पाहिलेलं आहे. अनेक लोकांनी पत्रकारितेमध्ये काही स्तंभलेखन सुरू केलं, काहींनी वार्ताहर म्हणून सुरू केलं, काहींनी पत्रकार म्हणून सुरू केलं. आज त्या माध्यमातून अनेक माझे सहकारी इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये गेले. बदलत्या समाज जीवनामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया हे एक माध्यम आलं, काही डिजिटल माध्यम आली, याच्यामध्ये आपले जे सगळे तरुण त्या त्या क्षेत्रामध्ये पारंगत झाले आणि बातमीचा ठाव घेण्याचा प्रयत्न या सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांनी केला. समाजामध्ये जे चांगलं वाईट घडतंय त्याचं प्रतिबिंब वृत्तपत्रातनं यावं किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियातनं यावं आणि वाईट ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती प्रहार करावा अशा पद्धतीच्या भूमिका आपल्या राहिलेल्या आहेत. आपण पत्रकारिका करत असताना कुणाचाही मुलाहिजा ठेवला नाही आणि निर्भीड पत्रकारिता आपण केली आणि म्हणून आपण एक समाजाचा आरसा म्हणून ह्या ठिकाणी वावरत आहात आणि म्हणून आपल्या सर्वांचा सार्थ अभिमान मला आहे. ज्या ज्या वेळेला चुकीचं घडलं ते आपण निर्भीडपणे लिहिलं, जे चांगलं होतं त्याला आपण चांगली संधी दिली आणि म्हणून आपण समाजामध्ये सर्वांना आवडते ठरलेला आहात. आज अनेक समाजामधले अनेक लोक आपल्याला वैयक्तिक नावाने ओळखतात, तुमच्या वृत्तपत्रासह आपल्याला ओळखतात आणि म्हणून समाज मनामध्ये आपण एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून या वर्षभराने आपण एकत्र या ठिकाणी भेटावं, विचारांची देवाणघेवाण करावी, बदलत्या एकंदरीत पत्रकारितेवरती चर्चा करावी, यासाठी मी आपल्याला बोलवत असतो. आपला आजचा हा दिवस व्यस्त असतो याची मला कल्पना आहे. आपल्याला अनेक कार्यक्रम या दिवशी असतात.
माझा हा छोटासा एक प्रयत्न आहे आणि आपल्या सर्वांचा या ठिकाणी सन्मान करावा, सत्कार करावा, छोटी आपल्याला भेटवस्तू द्यावी आणि आपला स्नेह वृद्धिंगत करावा एवढी एक भूमिका असते.